श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे वैकुंठ चतुर्दशी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते. यावर्षी वैकुंठ चतुर्दशी चौदा नोव्हेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. हा दिवस विष्णू आणि महादेवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्यांना पुन्हा कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. या दिवशी hariharbhet म्हणजे विष्णू आणि शंकराची भेट होते असं मानलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी विष्णू आणि शिवाची पूजा केल्याने उपासकाला स्वर्ग प्राप्त होण्यास मदत होते. शेवटी भगवान विष्णूंच्या निवासस्थानी स्थान मिळते आणि या दिवशी दान आणि धर्माचे दहा यज्ञासारखे पुण्यफळ देखील मिळते. वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस आहे जेव्हा शिवाला बेलपत्र आणि विष्णूला तुळशीपत्र अर्पण केले जाते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला फळ काही केल्या मिळत नाही. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, त्यांनी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहू नये. पण मुलं अभ्यास तर करतात, पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा नोकरी मिळत नाही किंवा संतानप्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, अशा अनेक समस्या असतात. आता मुलगा लहान असेल किंवा मुलगी असेल, मोठा असला तरी पण त्यांना नजरबाधा ही होत असते. अगदी आपल्याला सुद्धा नजरबाधा ही होत असते. आपल्या मागे जर एखादी साडेसाती असेल, नजरबाधा झालेली असेल तर आपण कोणतंही काम हाती घ्या, ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. तर ही सर्व संकटे दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. यावर्षी वैकुंठ चतुर्दशी तीन शुभ योगांमध्ये साजरी केली जाणार आहे. या दिवशी सिद्धियोग, सर्वार्थ सिद्धियोग आणि रवियोग तयार होत आहे. या योगामध्ये केलेले उपाय आणि सेवा या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्दशी तिथी चौदा नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी पंधरा नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनी संपेल. तर चौदा नोव्हेंबरलाच आपल्याला वैकुंठ चतुर्दशी ही साजरी करायची आहे. आता या दिवशी आपल्या मुलांसाठी आपण उपाय व सेवा करायची आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या घरामध्ये आपल्या मुलांसाठी नेहमी चांगलंच बोलायचं आहे. अगदी आपल्या मुलाची अभ्यासात पाहिजे तशी प्रगती होत नसेल किंवा मुलाला मार्क्स मिळत नाही किंवा त्याला नोकरी मिळत नाही तरी पण आपण आपल्या मुलाबद्दल चांगलंच बोलायचं आहे. कारण की वास्तू ही नेहमी तथास्तू बोलत असते. आपण जर आपल्या मुलाबद्दल चांगलं बोललं की माझा मुलगा हुशार आहे किंवा त्याला नोकरी मिळालेली आहे किंवा इतरही काही अडचणी असतील तर त्या पॉझिटिव्ह पद्धतीने बोलला तर तुमच्या मुलाची नक्कीच प्रगती होईल. कारण की आपणच ठरवत असतो की आपल्या मुलाची प्रगती करायची की अधोगती. आपण जर आपल्या घरात आपल्या मुलांबद्दल वाईट बोललो तर आपल्या मुलांची कधीही प्रगतीही होत नाही. तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मुलांची दुसऱ्या मुलांसोबत कधीही आपण कंपॅरिझन करायची नाही की तो तुझ्यापेक्षा हुशार आहे असे तसे देखील आपण म्हणायचे नाही. आपला मुलगा हुशार आहे, त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते असेच आपण म्हणायचे आहे. कारण की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. आपण चांगलं बोलाल तरी पण वास्तू तथास्तूच म्हणेल आणि आपण जर नकारात्मक बोलला तरी पण वास्तू तथास्तूच म्हणेल. त्यामुळे आपण आपल्या मुलांबद्दल चांगलंच बोलायचं आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. आता हा जो काही उपाय आहे तो रात्री बारा वाजता केला जातो, कारण की रात्री बारा वाजता भगवान विष्णू व भगवान शिवशंकरांची गळाभेट होते अशी मान्यता आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी विष्णू आणि महादेवाची पूजा केली जाते. या दिवशी भगवद्गीता आणि श्रीसुक्ताचे पठण केले जाते. असे मानले जाते की विष्णूचा मंत्र आणि स्तोत्र पठण केल्याने साधकाला वैकुंठधामाची प्राप्ती होते. या दिवशी कमळाच्या फुलाने पूजा केल्यास विष्णू प्रसन्न होतात आणि भक्तांवर आपला आशीर्वाद ठेवतात. जो कोणी वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णूंची पूजा करतो त्याला स्वर्ग प्राप्त होतो. आयुष्याच्या शेवटी त्याला भगवान विष्णूंचे निवासस्थान असलेल्या वैकुंठामध्ये स्थान मिळते अशी धार्मिक श्रद्धा आहे. वैकुंठ चतुर्दशीचा दिवस हा सामान्य स्त्री पुरुषांसाठी विष्णूचा आशीर्वाद मिळवण्याचे सर्वोत्तम साधन आहे. आता या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी उपाय करायचा आहे. आता या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंना बेलपत्र हे अर्पण केले जाते, तर भगवान शिवशंकरांना तुळशीपत्र अर्पण केले जाते. आपण तसे कधीही भगवान शिवशंकरांना तुळशीपत्र अर्पण करत नाही व विष्णूंना आपण कधीही बेलपत्र अर्पण करत नाही. पण या दिवशी आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. तर आता आपल्याला अकरा बेलपत्र घ्यायचे आहे आणि अकरा तुळशीपत्र घ्यायचे आहे. आता एवढे बेलपत्र व तुळशीपत्र घेणे शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी एक बेलपत्र किंवा एक तुळशीपत्र जरूर घ्यावे. आता हे घेतल्यानंतर आपण प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही कणकेचा दिवा बनवायचा आहे, कारण की कणकेचा दिवा हा इच्छापूर्तीसाठी खूप प्रभावी मानला जातो. आणि कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती घेतली तरी पण चालेल. यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकू शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपण जे काही बेलपत्र घेतलं होतं, जे काही तुळशीपत्र घेतलं होतं त्याला मध्ये कुठेही होल असेल, छिद्र असेल किंवा तुटलेलं असेल तर असं आपल्याला घ्यायचं नाही.
तर आपण प्रथम तुळशीपत्र स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका. त्या पाण्याने आपण हे तुळशीपत्र आणि बेलपत्र स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो असतो असे नाही, पण आपल्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच. तर बाळकृष्णाची मूर्ती आणि आपल्याला भगवान शिवशंकरांचा फोटो असेल किंवा भगवान शिवशंकरांची शिवलिंग असेल तर तिथे आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तर आपण प्रथम तुळशीपत्र आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये आपण तुळशीपत्र घ्यावं. अकरा तुळशीपत्र घेतली असतील तर अकरा तुळशीपत्र आपण उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला भगवान भोलेनाथांचा मंत्र ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा म्हणायचा आहे. आपण हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमची इच्छा मनोकामना तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. त्यानंतर हे तुळशीपत्र आपण शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता यानंतर आपल्याला बेलपत्र आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर हे बेलपत्र आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. आता आपण हे अर्पण केल्यानंतर थोडा वेळ आपल्याला ते तिथेच राहून द्यायचं आहे. अगदी रात्री तुम्ही बारा वाजता ही सेवा केली असेल तर रात्रभर आपण हे तुळशीपत्र आणि बेलपत्र तिथेच राहून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण अंघोळ झाल्यानंतर आपली देवपूजा जेव्हा करायला घेतो तेव्हा आपल्याला एक मधाची बॉटल घ्यायची आहे. आता या मधाच्या बॉटलमध्ये आपण तुळशीपत्र आणि बेलपत्र आपण त्या मधाच्या बॉटलमध्ये टाकायचं आहे आणि ही जी काही मध आहे ती आपण आपल्या मुलाला रोज द्यायची आहे. अगदी रोज एक थेंब जरी ही मध आपण आपल्या मुलाला दिली तर आपल्या मुलाची अभ्यासामध्ये प्रगती होतेच, पण त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळतेच. अगदी मुलगा मोठा असेल किंवा लहान असेल त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलींसाठी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. यामुळे भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद तर मिळतोच, त्यासोबत आपल्याला भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. शक्यतो तुम्ही चौदा नोव्हेंबरला रात्री बारा वाजताच हा उपाय करण्याचा प्रयत्न करावा. यामुळे आपण जो काही उपाय करत आहोत तो उपाय नक्की सफल ठरेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.